आता ना मी भात बघू केला असे आमचा आणि आता सगळे भात आमचा पिकलेला, आता आम्ही कापूक सुरुवात करणार असतो. तर पावसान जोरदार हजेरी लावल्या नसा आणि सगळ्या कोपऱ्यांमध्ये पाणी साचलं असा. तर नक्की काय करायचं हो मोठा प्रश्न. भात कापला तर सुकत घालूक जागा नाही हा. आणि तसाच ठेवला तर भात घळान जायत ही भीती असा. तर असताना की ह्या असं एक काम असं की ह्याच्यात फक्त कष्ट असतात, फक्त प्रामाणिक कष्ट असतात. तर ह्या एका गोष्टीसाठी सगळा करत असताना पीक घेऊच्या टायमिंगला ह्याचा शेतकऱ्याचा नुकसान होता तेव्हा त्या शेतकऱ्याक किती वाईट वाटत असतात ह्याची कल्पना करणं म्हणजे कठीण असता. तीन दिवस पाऊस लागलो तर ही भाताची असतात ह्याचा काय आमका सोन्याचा पीक मिळाला तर घळान जायत की काय अशी काय मनात भीती असता. तर आता काय माहिती हो पाऊस काय करतात. तर माझी देवाक मनापासून प्रार्थना असा की शेतकऱ्यांच्या पोटावरती पाय नको आणू. पाऊस असंच चालू राहिलो तर हे जे भाताचे गोठे असत ना ते सगळे घळतले, ही एक भीती असता. तर नक्की काय करायचा ह्या आमच्यासाठी खूप मोठा प्रश्न असा. कोपऱ्यांमध्ये मी दाखवलं असतं पण सगळी चार वाढली असा. तर थंयचा जो भात असा ना तसा आडव्या झाला असं पूर्ण कोपऱ्यांमध्ये आणि त्याचे जे गोठे असत ते कुजले असत पाण्यात. तर ह्या दृश्य बघून खरंच खूप वाईट वाटतं. आणि आमच्या इकडे असं झालं की बऱ्याच शेतकऱ्यांनी भाता कापूक सुरुवात केलेल्यानी आणि भात कापलेला भात कवळे असतात ते कोपऱ्यांमध्येच घातले जातात, कोपऱ्यांमध्येच कवळे घातल्यानी आणि त्या भात अचानक ह्यो पाऊस इलो आणि सगळा भात तो कोपऱ्यांमध्ये तसाच असा आणि त्या फुगला असा भात. तर ह्या खूप मोठा नुकसान असा शेतकऱ्यासाठी, कारण शेतकऱ्याचा ह्या सोना असा त्याचा काय हो सांगू शकत नाही. पिकलेला भात डोळ्यासमोर असा आणि आम्ही काहीच करू शकत नाही, ह्याचा आधी खूप वाईट वाटतं. तर माझ्याकडे शब्द नाही असत मी काय बोलू. माका ह्याच्यासाठी वर्षभर आमका राबाचा लागता. ही अशी एक गोष्ट असा ना की ह्या मागे खूप कष्ट असत, जेवढे कष्ट जेवढी मेहनत तेवढा चांगला फळ. आणि ह्या जा काही आमका फळ सोन्यासारखा भात मिळाला तर आम्ही त्याचो पण लाभ नाही घेऊ शकत. ह्याचा दृश्य असा ना ह्या डोळ्यासमोरून बघितल्यावरती एवढा वाईट वाटता की मी शब्दात नाही सांगू शकत. ते शब्द नाही असत मी काय बोलू, माका खरंच खूप वाईट वाटतं ह्या सगळं बघून. तर माझी देवाक एवढीच प्रार्थना असा की त्या शेतकऱ्यांनी खूप मेहनत केल्यानी असतात, त्यांच्या कष्टांका यश दे आणि हो पाऊस थांबा देत अशी काहीतरी जादू कर आणि लवकरच हो पाऊस थांबा सगळ्यांना व्यवस्थित भात कापणी करून चांगला त्यांचा जा काही कष्टाचा फळ असा तो भेटू दे.